नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या सहजीवन या कथेच्या 6व्या भागात. तुम्हाला कथा आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि लाईक करायलाही विसरू नका. चला सुरू करूया आजच्या कथेला. नवरा व्याभिचारी आहे हे माहीत असूनही त्याचा स्पर्श सहन करावा लागतो. यासारखं दुसरं दुर्दैव काय असू शकतं? शलाका बराच वेळ विचार करत होती. अशातच तिला तिच्या दुसऱ्या गरोदरपणाची चाहूल लागली. सानू 2 वर्षाची होत आली आणि संकेतचा जन्म झाला. शलाका आता घरकाम आणि 2 मुलं यातच गुरफडून गेली. प्रमोद मात्र नेहाकडे जास्तच आकर्षित होत गेला. ते दोघे आता बिनधास्तपणे फिरत असायचे, भेटतही असायचे. शलाकाच्या प्रेग्नन्सीमुळे प्रमोद तिच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असायचा. नेहा मात्र प्रमोदकडून भरभरून गिफ्ट्स आणि पैसेही उकळत राहायची. प्रमोद तिच्यासाठी मात्र वेडा झाला होता. शलाकासमोर तो आता नेहाशी फोनवरही बोलायला लागला होता. नेहा आणि त्याचं अफेअर सुरू आहे हे शलाकाला माहीत झाले होते. त्याला आपल्याला बायको आणि 2 मुलं आहेत याचेही आता भान राहिले नव्हते. पण म्हणतात ना, आती तिथे माती, तसंच काहीसं प्रमोदच्या बाबतीतही झाले. सानू आता 15 वर्षाची झाली होती. तिला वडिलांचे वागणे आणि आईला दुय्यम स्थान देणे या गोष्टी खटकत होत्या. पण ती काही बोलली तर प्रमोद तिलाही ओरडायला किंवा तिच्यावर हात उगारायला कमी करत नसे. मग शलाका सानूला गप बसवत असे. संकेतही आता 13 वर्षाचा झाला होता. त्यालाही सगळं काही समजत होतं, पण वडिलांपुढे गप्प बसावे लागत होते. एक दिवस प्रमोदच्या ऑफिसमधून रवीचा फोन आला की प्रमोदला चक्कर आली आहे आणि त्याला हॉस्पिटलमध्ये नेले आहे. शलाका मग रिक्षा करून हॉस्पिटलमध्ये गेली. प्रमोदला पॅरालिसिसचा अटॅक आला होता. त्याची उजवी बाजू पूर्णपणे पॅरालाइज झाली होती. आठवडाभर प्रमोद हॉस्पिटलमध्ये होता. रवी शलाकाला लागेल ती मदत करत होता. प्रमोदने बऱ्यापैकी रक्कम PFमध्ये ठेवली होती, तीच काढून त्याच्या हॉस्पिटलचा खर्च भागवला. नेहावर त्याने बरेच पैसे खर्च केले होते. प्रमोद घरी आला, पण आता तो झोपूनच होता. शलाकाला त्याचं सगळं काम करावे लागत असे. प्रमोद यातून बरा होईल की नाही काहीच माहीत नव्हते. रवीच्या माहितीतील एक माणूस रोज प्रमोदला मालिश करायला येत असे. जवळजवळ महिना झाला, पण नेहा एकदाही प्रमोदला भेटायला आली नव्हती. एक बाजू पूर्ण निकामी, त्यामुळे प्रमोदला नीट बोलताही येत नसे. रवी रोज घरी यायचा. शलाकाला काय हवे नको पाहायला. शलाकाबद्दल त्याला खूप वाईट वाटत असे. या कथेचा पुढील भाग पाहायला विसरू नका आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.